आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपी चोवीस तासात जेरबंद, लोणी काळभोर पोलिसांची कामगिरी. घरी कुणी नसल्याचा फायदा घेऊन बंगला फोडून कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व इतर साहित्य चोरी करून फरार असलेल्या आरोपीला चोवीस तासात लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई घोरपडे वस्ती चौकात करण्यात आली आहे. त्याच्याकडून पोलिसांनी एक लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रेम बहादूर दोदी दोमाई, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार घोरपडे वस्ती, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मूळ राहणार लमकी चुवा, जिल्हा कौलाली असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी मासूम परवेज अब्दुल मतीन, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार शांती किरण सोसायटी, बंगला नंबर सहा, इनामदार वस्ती, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मासूम परवेज अब्दुल मतीन हे शांती किरण सोसायटी, बंगला नंबर सहा, इनामदार वस्ती, लोणी काळभोर इथं राहण्यास आहे. ते त्यांच्या मूळ गावी आसाम इथं गेले होते. त्यावेळी चोरट्यांनी घरी कुणी नसल्याचा फायदा घेऊन बंगल्याची खिडकी तोडून बंगल्यात प्रवेश केला. त्यानंतर बेडरूममधील लाकडी कपाटाचे लॉक तोडून कपाटातील सोन्याचे दागिने व इतर साहित्य असे मिळून तब्बल एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी परवेज यांनी लोणी काळभोर पोलिसात फिर्याद दिली आहे. यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके व तपास पथकातील पोलीस अंमलदार बाजीराव वीर, पोलीस हवालदार रामहरी वनवे, पोलीस हवालदार विलास शिंदे, पोलीस अंमलदार सूरज कुंभार यांनी अज्ञात आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार बाजीराव वीर यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पस्तीस ते चाळीस वयोगटाचा नेपाळी दिसणारा व्यक्ती घोरपडे वस्तीत महागडा मोबाईल विक्री करण्याचा प्रयत्न करत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने घोरपडे वस्ती चौकात सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. दरम्यान लोणी काळभोर पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून सोन्याचे दागिने व इतर साहित्य असे मिळून एक लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके करत आहेत.